आठवड्याला पुण्यात असतो. तर पुण्यात मी सकाळी काउन्सिल हॉलला असतो किंवा आमच्या सर्किट हाऊसला असतो कुठंही सकाळी. आणि मी तुम तुम्ही ज्या वेळेस उठता त्याच वेळेस मी उठतोय, त्याच्यामुळं आपलं नेमकंच जमून जाईल. आपण काही सूर्यमुखी नाही आहोत. त्याच्यामुळे सकाळी सकाळी तुम्ही पा सातला जरी आला आणि तिथं सांगितलं, माझ्यामुळं माझ्या अधिकाऱ्यांना पण मी ज्या दिवशी पुण्यात असतो त्यावेळेस लवकर उठावं लागतं, जिल्हाधिकारी वगैरे सगळ्यांना. परंतु ते नाईलाज आहे, पुणे पाहिजे असेल तर तेवढं तुम्हाला करावंच लागेल. आणि त्याकरता तुम्ही मला केव्हाही सांगा. शिष्टमंडळ आणायचं कारण नाही, कारण इथं मी बघत होतो अनेकांचे टी शर्ट एकसारखे आहेत, म्हणजे तुमची काहीतरी तिथं ग्रुप आहे. अशा पद्धतीनं महिलांचाही मला बघायला मिळालं, पुरुषांचाही बघायला मिळालं. तर त्या ग्रुपमधल्या एकाने येऊन सांगितलं की अरे बाबा परवा, अशा पद्धतीनं बऱ्याच गोष्टी आम्ही सगळेजण करण्याचा प्रयत्न करतोय. जे नागरिकांच्या मनात आहे तेही आमच्याच आमच्या पण मनात आहे. पण हे सगळं करत असताना मी सुरुवातीला सांगितलं काही बाबतीमध्ये कठोर निर्णय घेऊन, आता मगाशी दत्तामामा मला म्हणत होता विकास दांगट वगैरे बाकीची लोक खालनं तिकडनं येतात, तिथं गेट नाही काय नाही, कुणी आओ जाओ घर तुम्हारा, तर तसं नाही चालणार. तिथं गेट पाहिजे. तुम्हाला यायचं असेल तर या, पण तुमच्या मागं तुमचा कुत्रं लाडाने आतमध्ये यायला नको. त्याला घरी काय लाड करायचे ते करा, गादीवर झोपवा, आम्हाला काही घेणं देणं नाही.